बृहत समाचार भाग दोन. शताब्दी वर्षाची जय्यत तयारी सुरू झाली. श्रेय संपादनाची वेळ. गायत्री परिवाराचा मूळ प्राणप्रवाह. गायत्री परिवाराचा मूळ प्राणप्रवाह म्हणजे साधना होय. जीवन साधनामय व्हावे. आपली जीवनशैली शिस्तशीर असावी, समाजशील असावी. प्रत्येकाने जमेल तेवढा गायत्रीचा जप, त्याबरोबर ध्यान अशी गायत्रीची नियमित साधना नित्यक्रमाने करीत राहायला हवे. यज्ञासारखे जीवन जगायला हवे. हे आयुष्य राष्ट्रासाठी समर्पित करायला हवे. आपले ध्येय म्हणजे विचारक्रांती हेच आहे. आपल्या संघटनेचे कार्य साधनेच्या आधारावर चालायला हवे. प्रत्येक साधकाने नम्र, विनयशील असायला हवे. सर्वांना सोबत घेऊन चालायला हवे. आपल्या परिसरातील त्या लहान लहान संघटनेचा तोच मुख्य कार्यकर्ता असेल. या संघटनेमध्ये कुठे काही निवडणूक नाही, पदाची लालसा नाही, चुरस नाही, कुणावर कुरघोडी करण्याची किंवा कुणाशी वादविवाद करण्याची जरुरी नाही. स्वतःच आपले संघटन उभे करायचे व ते पुढे चालवायचे. त्याचा आधार केवळ साधना हाच असावा. जीवन साधना हाच मुख्य मंत्र. गायत्री परिवार गावागावात आहे, तसेच लहान मोठ्या शहरात देखील आहे. भारताच्या कानाकोपऱ्यात याचे जाळे पसरलेले आहे. मनाने परिपक्व झालेले सर्व कार्यकर्ते जाणतात की यासाठी यज्ञ आवश्यक आहे, पण त्याहून अधिक आवश्यक आहे ते आपले यज्ञमय जीवन व युगनिर्माण हे एकमेव ध्येय. परमपूज्य गुरुदेवांनी हे ध्येय आपणास दिले आहे. आपली ओळख केवळ कमी खर्चात यज्ञ करणारे पंडे पुजारी एवढीच नसून विचारक्रांती मोहिमेशी जुळलेला निष्ठावंत आत्मशक्ती संपन्न साधकाचे जीवन जगणारा एक क्रांतिकारी म्हणून आहे. हे प्रत्येक कार्यकर्ता जाणतो, प्रत्येक जण जाणतो. आमचा आधार व्यक्तिनिर्माण हाच आहे व त्याच्या जीवनाचे चार मुख्य बिंदू आहेत: साधना, स्वाध्याय, संयम आणि सेवा. व्यक्तिनिर्माणाचे कार्य व्यवस्थितपणे पार पडेल तर त्यानंतर परिवार निर्माण चांगले होऊ शकेल व त्यापासूनच समाज निर्माण होईल, नवनिर्माणाचे कार्य होईल. आपले शरीर आरोग्यमय असावे, मन स्वच्छ व निर्मळ असावे. त्यापासून बनणारा समाज सभ्य व सुसंस्कृत असावा, हेच आपले जीवनाचे ध्येय आहे. याचाच परिणाम म्हणून माणसाच्या ठिकाणी देवत्वाचा उदय आणि त्याद्वारे या पृथ्वीवर स्वर्गाचे अवतरण होईल. इथले वातावरण स्वर्गीय बनून राहील.
तीन प्रकारच्या लोकांशी संपर्क साधायला हवा. आपल्या देशातलाच फार मोठा समाज अजून आपल्या या विशाल संघटनेशी जुळलेला नाही. कित्येकांना तर आपल्या विचारांबद्दल किंवा उद्देशाबद्दल माहिती देखील नाही. त्यांना आपणाबरोबर घेऊन जाण्यासाठी आपण आपले कर्तव्य करायला हवे. त्यासाठी या समाजाची तीन प्रकारे विभागणी करून आपले कार्य व्यवस्थितपणे करण्यासाठी कार्ययोजना तयार करायला हवी. सर्वांना आपल्या मिशनची नीट माहिती करून द्यायला हवी. नव्या समाजाची आपली कल्पना काय आहे, नव्या समाजाची घडण कशी राहील, स्त्रियांबद्दल मिशनचे काय विचार आहेत व त्यांच्या स्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी मिशन कसल्या प्रकारचे कार्य करणार आहे, तरुण वर्गाविषयी मिशन काय कार्य करणार आहे, समाजातल्या बुद्धिजीवी लोकांना या परिवर्तनाच्या प्रवाहाशी कसे संबंधित करून घेऊ शकू याची स्पष्ट कल्पना प्रत्येकाच्या ठाई असायला हवी. आता राहिले ते राजकारण, त्याचा वेगळा विचार करण्याची गरज नाही, कारण समाजातील या विशाल जनसमूहाला आपल्या विचारप्रवाहाशी संलग्न केल्यावर, आपल्या चिंतन प्रवाहाशी त्यांची संगती लावून घेतल्यावर राजकारणाचे स्वरूप आपोआपच बदलेल हे निश्चित समजावे. तीन वर्गाची विभागणी अशी. एक. भावनेच्या आधारे जे लोक मिशनशी जुळले, ज्यांनी या आधी गायत्रीची दीक्षा घेतली, अशा लोकांशी नव्याने संपर्क साधायला पाहिजे. स्त्री पुरुष, लहान मोठे, तरुण वृद्ध सर्व प्रकारचे लोक यात समाविष्ट होऊ शकतील. यातले काही ग्रामीण भागातील असतील, काही लहान मोठ्या नगरातील असतील, काही महानगरातील असतील. त्यांचा देवपरिवाराशी नव्याने उत्कट संबंध जोडायला हवा. त्यांची धारणा विकसित करायला हवी व त्यांनी याआधी दीक्षा घेतल्यानंतर काय साधना केली हे जाणून घ्यावे. केली नसल्यास तिचा नव्याने पाठपुरावा करण्यासाठी व त्यांना त्या दिशेने परिपूर्ण बनविण्यासाठी नियमित साधना करण्यासाठी प्रेरणा द्यावी. दोन. प्रबुद्ध वर्ग. या लोकांची वैचारिक पार्श्वभूमी असते. बुद्धीला पटेल असेच त्यांना सांगण्यात आल्यास त्यांचा तिकडे ओढा वळू शकतो. त्यांना त्यांच्या पद्धतीने आपल्या मिशनची, चिंतनाची, विचाराची बाब समजावून सांगणे, आपल्या विचारांची महती पटवून देणे, त्याच्या योजनेची, कार्यक्रमाची माहिती सांगून त्यांना यासाठी अनुकूल करून घेणे हे मुख्य कार्य आहे. ब्रह्मवर्चस शोध संस्थान, देवसंस्कृती विश्वविद्यालय यांच्या कार्याविषयी त्यांना माहिती देऊन त्यांची कार्यप्रणाली त्यांना सांगून त्यांच्याशी त्यांच्या विचाराला अनुकूल असेल ते ग्रहण करण्यासाठी त्यांना प्रेरित करणे.
व या कार्ययोजनेशी त्यांना बांधून घेणे हे मोठे कार्य आहे. यात नगरात राहणाऱ्या, महानगरात राहणाऱ्या व वेगवेगळ्या शिक्षण संस्थेशी जुळलेल्या, वैज्ञानिक संस्थेशी संबंध असलेल्या, विश्वविद्यालयाशी, महाविद्यालयाशी संलग्न असलेल्या प्रबुद्ध नागरिकांना, राष्ट्राविषयी विधायक चिंतन करू शकणाऱ्या जागृत विचारवंत नागरिकांना, त्याचप्रमाणे डॉक्टर, वैद्य, इंजिनियर, प्रबंधक या वर्गातल्या लोकांना या मिशनची ओळख करून द्यावी व त्यांना मिशनशी जोडण्याचा प्रयत्न करावा. शाळा कॉलेजात शिकविणारे शिक्षक, प्राध्यापक शिवाय विद्यार्थी विद्यार्थिनी यांना देखील याच वर्गात समाविष्ट करून त्यांना पूज्य गुरुदेवांच्या क्रांतिधर्माच्या साहित्याची ओळख करून द्यावी. तीन. आपल्या आंदोलनाशी जुळलेल्या व्यक्ती ज्यांनी आधीपासूनच या संघटनेच्या कार्याचा परिचय मिळविला आहे व ते वेगवेगळ्या कार्यक्रमाशी कसल्या ना कसल्या प्रकारे संपर्क साधून आहेत, त्यांचा फार मोठा वर्ग आहे. शिक्षण व विद्या यांचा समर्पक समन्वय साधण्याची क्रांती करीत असलेले कार्यकर्ते, धर्माच्या प्रक्रियेशी जुळलेले व वेगवेगळ्या पंथाशी, संप्रदायांशी ज्यांचा संबंध आहे असे प्रगतिशील चिंतन करू शकणारे वरिष्ठ परिजन, याशिवाय ग्रामीण क्षेत्रात स्वावलंबनाचे कार्य करणारे समाजसेवक, आपातकाळी मदतीला धावून जाणारे भावनाशील लोक, पर्यावरण संतुलनाच्या कार्याशी संबंध असलेले कार्यकर्ते, नदीला व पाण्याच्या प्रवाहाला शुद्ध ठेवण्यासाठी कार्य करीत असलेले थोर समाजसेवक, अग्निहोत्र, यज्ञचिकित्सा इत्यादी कार्याशी संबंध असलेले लोक, वृक्ष वनस्पतीचे रक्षण करण्यासाठी कार्य करणारे वैज्ञानिक व समाजसेवक, स्त्री जागरण, तरुण शक्तीचे जागरण, व्यसनापासून मुक्ती मिळविण्यासाठी होणाऱ्या आंदोलनासाठी कार्य करणाऱ्या सर्व संघटना यांचा यात समावेश होतो. वाईट प्रथा, अंधविश्वास यांच्या उन्मूलनासाठी प्रयत्न करीत असलेले समाजाचे हितचिंतक यांच्याशी सुद्धा संपर्क करण्यात यावा. आपल्या आंदोलनाशी त्यांना संबंध करून आपल्या कार्याची त्यांना माहिती देऊन त्यांना आपल्या संघटनेशी जोडून घ्यावे. एकत्र येऊन कार्य करण्यासाठी त्यांना प्रेरणा द्यावी. असे झाल्यास वेगाने प्रगती होऊ शकेल. सर्वजण मिळून कार्य करू लागतील तर कार्याचा व्याप वाढेल व आपले लक्ष्य लवकर साध्य करता येऊ शकेल. Rotary Club, Lions Club, Bharat Vikas Parishad इत्यादी संघटनेशी तसेच इतर सामाजिक संघटनांशी संपर्क साधावा.
शिक्षण प्रशिक्षण यासाठी केंद्राकडून होणारे कार्य याचा पूर्ण परिचय लोकांना करून देण्यासाठी केंद्राने कार्ययोजना बनविली आहे. कुठल्याही गावात जाऊन नवीन लोकांना आपले कार्य समजावून सांगण्यासाठी वीस फलकांचा एक संच तयार करण्यात येणार आहे. याच्या आधारे कुठलेही कार्य दृश्य श्राव्य माध्यमाद्वारे लोकांना लवकरात लवकर समजावून देता येऊ शकेल. दुसरा वर्ग आहे तो प्रबुद्ध लोकांचा. त्यांच्यासाठी कॉम्प्युटरवर पॉवर पॉईंटच्याद्वारे त्यांना समजावून सांगण्यासाठी याचे स्वरूप तयार करण्यात येणार आहे. जे कार्यकर्ते समजावून द्यायला पुढे येतील त्यांनी आपला विषय निवडावा. त्या विषयीचे संपूर्ण विवरण तिथल्या तिथे या माध्यमाद्वारे देता येऊ शकेल असे याचे स्वरूप बनविण्यात येऊ शकेल. पेन ड्राईव्हच्याद्वारे हे सर्व कॉम्प्युटरवर किंवा टी व्ही सेट्सवर प्रत्यक्ष दाखविता येऊ शकेल. आश्विन नवरात्रीच्या आधीच ही पूर्ण तयारी होईल. सर्व प्रेझेंटेशनचा मूळ आधार शताब्दी पुरुष पूज्यवरांचा व त्यांच्या युगनिर्माण योजनेचाच राहील. त्या योजनेद्वारे कुणाला काय साध्य करता येऊ शकेल याचे दिग्दर्शन करता येऊ शकेल व एकूण आंदोलनाचे महत्त्व सांगता येऊ शकेल. शांतिकुंजचे स्वरूप बदलणार आहे. जनसंचाराबरोबरच गायत्री परिवाराचे मुख्यालय शांतिकुंज येथे शिक्षणाच्या अभिनव व वेगवेगळ्या योजनांचे कार्य होईल. येथील कार्यकर्ते क्षेत्रात जाऊन जनजागरणाचे व प्रशिक्षणाचे कार्य करू लागतील. गावोगावी जाऊन आपले कार्य करू लागतील. येथील कॅम्पसचा विस्तार होत आहे. त्याचे स्वरूप पूज्य गुरुदेवांच्या कल्पनेप्रमाणे एका अकॅडमीसारखे राहील. नऊ दिवसांच्या प्रशिक्षणासाठी व इतर सत्रांसाठी त्यात शिक्षण घेण्यासाठी परिजनांना व नव्या व्यक्तींना देखील केंद्रात बोलावण्यात येईल. याची तयारी शिक्षण प्रशिक्षण विभागात जोरात सुरू आहे. पूर्ण शांतिकुंज आता राहण्याची व्यवस्था, साधना व्यवस्था, संस्कारप्रधान शिक्षणाची व्यवस्था अशा तीन भागात विभागले जाईल. आता या ठिकाणी जास्त लोकांना येऊन राहण्याची परवानगी देण्यात येणार नाही. जे परिजन साधनेसाठी व प्रशिक्षणासाठी येऊ इच्छित असतील त्यांनाच परवानगी देण्यात येऊ शकेल. त्यासाठी केंद्र तयारी करीत आहे. क्षेत्रातही जागृती येऊ लागली आहे. वाचक व परिजन यांनी शताब्दी वर्षासाठी करण्यात येणाऱ्या कार्यात भागीदार होण्यासाठी तयार व्हावे. मोठ्या कार्याचे श्रेय घेण्यासाठी यानंतर एवढा मोठा अवसर पुन्हा कधी येऊ शकणार नाही. अखंड ज्योति मराठी, नोव्हेंबर दोन हजार आठ, पृष्ठसंख्या सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.